नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक नाशिक जिल्हा शिवसेनेकडे डावलला गेला पालकमंत्री कसं वाटत आहे?
अरे असं काय नसतंय, डावलणं वगैरे अशातला काही भाग नाही. जी काही जबाबदारी दिली जाते ती जबाबदारी पुढे नेणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं काम असतं. या ठिकाणी जी काही जबाबदारी दिली जाईल ती पुढे नेऊ,
राज्यामध्ये शिवसेनेला कमी पालकमंत्री मिळाले.
अशातला काही भाग नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी संवाद साधून त्या ठिकाणी निर्णय केलेले आहेत. या नेत्यांनी केलेले निर्णय मान्य करणं आणि पुढे नेणं कार्यकर्ता म्हणून आमची जबाबदारी आहे.
बालक शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचा उपक्रम हाती घेतला होता, पण बऱ्याच शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचं काम प्रलंबित आहे.
याचा निश्चितपणे विभाग आढावा घेतो आहे. ज्या ठिकाणी काही अपूर्तता असेल त्याची पूर्तता केली जाईल. साधारणपणे अपेक्षा आहे की कॉपीमुक्त परीक्षा ही संपन्न होत असताना त्याचा फायदा झाला पाहिजे. त्याच्यासोबतच पाठीमागच्या काळामध्ये विद्यार्थिनींच्या संदर्भामध्ये ज्या काही दुर्दैवी घटना झालेल्या त्यालाही आळा बसला पाहिजे आणि म्हणून सी सी टी व्ही त्या ठिकाणी विभागाच्या वतीने निश्चित करण्यात आलेले आहे.
तयार होता तो काढण्यात आला.
हॉल तिकीटवर जातीचा उल्लेख करण्यात आलेला होता, ही वस्तुस्थिती आहे. त्या संदर्भामध्ये विभागाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करण्यात आलेली आहे. अर्थात त्याच्या पाठीमागच्या ज्या काही भावना होत्या की बाबा त्या विद्यार्थ्यांना ज्या काही योजना असतात त्या योजनेचा लाभ भविष्य काळामध्ये मिळण्याच्या दृष्टिकोनातून तो कॉलम त्याने केलेला होता, परंतु तो पाठीमागे घेण्यात आलेला आहे आणि दहावीच्या हॉल तिकीटवर त्याचा उल्लेख नाही.
आपण परवाच्या बैठकीमध्ये म्हणून किंवा तिथे देखभाल करायचं, माहिती द्यायची, मार्गदर्शन करायचं, तो उपक्रम आपल्या गावाबरोबरच जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये कसं राबवणार, काय रूपरेषा?
साधारणपणे प्रत्येक लोकप्रतिनिधी, प्रत्येक अधिकारी, त्या गावातील समाजसेवक एका शाळेला त्याने मार्गदर्शन करण्याच्या दृष्टिकोनातनं जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारावी. तिथे ज्या काही छोट्या मोठ्या अडीअडचणी असतात त्या जर सोडवल्या तर एक चांगलं शैक्षणिक वातावरण त्या ठिकाणी निर्माण होण्यास मदत होत असते. या दृष्टिकोनात हा निर्णय केलेला आहे.
बिंदू नामावली पासून.
संपूर्ण राज्यामध्ये बिंदू नामावली असेल, पडताळणी असेल, हा एक कालबद्ध कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे. त्याची अंमलबजावणी सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनात तो महत्त्वाचा विषय असल्यामुळे त्याची अंमलबजावणी सुरू आहे.
दादा, अनेक संचालक आपल्या गटात आले आहेत, काय?
काही लोक आले, त्यांचं स्वागत केलेलं आहे.
उद्या जी निवडणूक होते सभापती पदाची, त्याच्याबाबत काय?
नाही, मला या विषयात जास्त माहिती नाही.